New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कबनूर चंदूर रोडवर वेस्टेज कापूस मालाचे गोडाऊन जळून खाक झाले. बुधवारी दुपारच्या सुमारास अचानकपणे लागलेल्या आगीने मोठा भडका उडाला. गोडाऊनमध्ये साठवलेले यंत्रमाग कारखान्यातील गुंज, वेस्टेज कापूस, चिंध्या, मशीन यासह अन्य साहित्य भस्मसात झाले. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाड्यांच्या मदतीने पुढील सुमारे 3 तासात आग आटोक्यात आणली आहे. नुकसानीचा नेमका आकडा समजू शकला नसून याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात नोंदही झाली नव्हती. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कबनूर चंदूर रोडवर वेस्टेज यंत्रमाग कारखान्यातील वेस्टेज मालाचे गोदाम आहे. गोदामातील वेस्टेज कापूस, गुंज यांच्या साठ्याला आज दुपारच्या सुमारास अचानकपणे आग लागल्याची घटना घडली आहे. भर दुपारी आगीची तीव्रता वाढली. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. आगीचे लोट सुमारे 1 किलोमीटर अंतरावरून दिसत होते. शर्थीच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली आहे. काही काळ धुराचे लोट सुरूच होते. आगीत कापूस, गुंज, चिंध्या यासह मशीन असे साहित्य जळून नुकसान झाले आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही.